नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. ढाणकी नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी शिवसेना शिंदे गटाचे दत्त दिगंबर वानखेडे. ढाणकी नगरपंचायतमध्ये सत्ता मिळविण्यासाठी शिवसेना तीन, काँग्रेस दोन, एम I am तीन नगरसेवक घेऊन ढाणकी नगर विकास आघाडीने बाजी मारली आहे. शिवसेना शिंदे गट, काँग्रेस, एम I am व शिवसेना उबाठा गट निर्माण करून अध्यक्षाचे दोन मतदान करून नगरपंचायतमध्ये सत्ता स्थापन केली आहे. ढाणकी नगरपंचायत निवडणुकीनंतर नगराध्यक्ष पदावर शिवसेना उबाठा गटाचे नगराध्यक्ष सौ अर्चना सुंदरकांता वासमवार हे पदावर विराजमान होताच नगरपंचायतमध्ये जनरल बॉडी कोणाची होणार यावर राज्य पातळीवर राजकारण तापले होते. अखेर चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला बुधवार रोजी ढाणकी नगरपंचायत सभागृहात होणाऱ्या पहिल्या सभेत कोण बहुमत सिद्ध करतो याकडे लक्ष लागले होते. स्वीकृत नगरसेवक म्हणून शिवसेना शिंदे गटाचे ढाणकी शहर अध्यक्ष संजय सल्लेवाड यांची निवड करण्यात आली व नगरसेवकांच्या व नगराध्यक्ष यांच्या दोन बहुमताच्या जोरावर शिवसेनेचे दत्त दिगंबर वानखेडे यांची उपनगराध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी ढाणकी शहरातील प्रमुख रस्त्याने आघाडीच्या वतीने मिरवणूक रॅली काढण्यात आली होती. पाहूया नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष दत्त दिगंबर वानखेडे यांची प्रतिक्रिया.
निवडणूक अ, साध्या प्रक्रिये साध्या प्रक्रियेने झाली, हात वर करून. त्याच्यामध्ये आमची जी आघाडी झाली त्या आघाडीच्या सर्वांनी मला मतदान केलं, त्यामुळे मी आज या ठिकाणी उपाध्यक्ष झालेलो आहे. या ठिकाणी आमची आघाडी जी झालेली आहे ती उबाट अ, शिवसेना उबाठा, शिवसेना शिंदे, त्या शिंदे साहेब, त्यानंतर काँग्रेस, त्यानंतर एम I am अशी आमची आघाडी ढाणकी नगर विकास आघाडी या नावाने या ठिकाणी आम्ही केलेली आहे. ढाणकीचा विकास करण्यासाठी ही आघाडी आपण या गावकऱ्यांनी जो म- मतदान ज्या पद्धतीने दिलं त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी गावाचा विकास होण्यासाठी ही आघाडी केली आहे.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. बाळासाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा,
जय. विजय असो.
बाळासाहेब ठाकरे यांचा.
तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.